दिराच्या लग्नात होणाऱ्या जाऊबाई समोरच वहिनीचा भन्नाट डान्स. डान्स पाहून पाहुणेही झाले थक्क आणि व्हिडिओसुद्धा तुफान झाला व्हायरल. लग्नातील अनेक महत्त्वाच्या कामांमध्ये वहिनी मोलाचं योगदान देते. तसंच लग्नात डान्स करण्यातही वहिनी पुढेच असते. अशाच काही वहिनीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये वहिनी तुफान डान्स करताना पाहायला भेटते. लग्न म्हणजे आनंद, उत्साह आणि धमाल यांचा उत्सव. विशेष म्हणजे लग्नात डान्स अर्थात संपूर्ण लग्न सोहळ्याचा महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो. सोशल मीडियावर सध्या असाच एक महत्त्वाचा आणि लग्नातील सुंदर असा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय. सध्या सर्वत्र लग्न मोठ्या थाटामाटात होताना दिसत आहेत. लग्नातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंद. हाच आनंद साजरा करण्यासाठी लग्न सोहळ्यात मोठ्या उत्साहाने मंडळी डान्स करतात. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतात. दिराचं लग्न असलं की वहिनीचा मोठा थाट असतो, ही गोष्ट काही सांगायची गरज नाही, कारण ते नातं तसं असतं. या नात्यात मैत्री, प्रेम आणि आदर असतो. त्यामुळे दिराचं लग्न म्हटलं की वहिनीच्या मनात देखील एक वेगळाच उत्साह असतो. शिवाय लग्नातील अनेक महत्त्वाच्या कामांमध्ये वहिनी मोलाचं योगदान देते. तसंच लग्नात डान्स करण्यातही वहिनी पुढेच असते. अशाच एका वहिनीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. लग्न सोहळा, एखाद्या कौटुंबिक कार्यक्रम आणि डान्स हे आता समीकरण बनलं आहे. एखाद्या घरात लग्न असलं की खास डान्स करण्यासाठी विशेष कार्यक्रम ठेवण्याची पद्धत आता हळूहळू सुरू होते. अशा कार्यक्रमामध्ये घरातील पुरुष मंडळीच काय तर महिला देखील डान्स करतात आणि आता महिलासुद्धा डान्स करण्यामध्ये आघाडीवर असतात. अशा कार्यक्रमामध्ये संपूर्ण घर सांभाळणारी महिला जेव्हा स्वतःमधला डान्स टॅलेंट दाखवते तेव्हा तिचा डान्स पाहून अनेक जण तिचं कौतुक करतात आणि अनेकांना तिचं कौतुकसुद्धा वाटतं. तर दीर आणि वहिनी जबरदस्त डान्स करताना कधी कधी आपण व्हिडिओ पाहिलेसुद्धा असतील. खरं तर लग्नात एंट्री दरम्यान डान्स करण्याचा ट्रेंड सध्या खूपच व्हायरल होत आहे आणि असाच या महिलेने केलेला आहे. सुंदर महिलेनं आपल्या दिराच्या लग्नात त्याच्या एंट्रीला डान्स केला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता नववधू आणि नवरदेव एंट्री घेत असतात. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये लग्न सोहळ्यामध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. लग्न सोहळ्यात डान्सचा माहोल तयार झाला आहे. या व्हिडिओतील महिला हम आपके है कौन या चित्रपटातील लो चली मैं अपनी देवर की बारात लेके या गाण्यावरती डान्स करताना दिसत आहे. व्हिडिओत महिलेचा दीर देखील आपल्या वहिनीसोबत थिरकताना दिसतोय. वहिनीच्या डान्स स्टेप पाहून वऱ्हाडी मंडळींनी टाळ्या, शिट्ट्या आणि पैशाचा पाऊस पाडलेला सुद्धा दिसत आहे. सोशल मीडियावरती मराठी रॉयल खबर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. यावर नेटकर यांनी आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर काहींनी वहिनीचं कौतुकसुद्धा केलं आहे. तर या वहिनीचा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.